भारत माता की जय. जय जय श्रीराम, जय श्रीराम.
माने सर.
बरं वाटते आतमध्ये गेलो. संग्रहालय आहे का?
राजू भैया जो हे ज्यांनी हे
चला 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 चला.
किती महत्वाचं आहे हे बघ ना, त्यावेळेचे मोडी लिपी सगळी. हा, हे पत्र ना कोणास छत्रपती संभाजी महाराजांनी चिंचवडच्या त्र्यंबक व्यंकट यांना दिलेले पत्र, सनद दिलेली त्यावर.
एवढ्या त्यावेळी बारीक तलवारी असतील त्या माझी याच्यापेक्षा दोन्ही मोठ्या आहेत. माझ्याकडे त्याच्यापेक्षा दोन्ही मोठ्या आहेत.
खंदेरी उंदेरी किल्ला, जीवधनगड, लोहगड, शिवनेरी, शिवाई देवी शिवनेरी, प्रतापगड, पुरंदर किल्ला, मुरुड जंजिरा, सिंधुदुर्ग. हे फोटो पिक्चर पण मस्त काढलेले आहेत. यांनी पुरंदर. विष्णू महेश्वर जोग यांच्या मुलं आपल्याला रोपवेने जाता येतात.
साधना करणाऱ्या प्रत्येक मावळ्याची प्रेरणा आहे. रायगडाचं पावित्र्य आणि शुचिता या व्यतिरिक्त
या, या.
झालं. चला.
शूटिंग काढा, शूटिंग काढा.
काय? कुठे? मस्त. हा. कोळी सर.
किरीटापरी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. युगा युगाचा गडगंधार, यवन चाकरी करी सरदार. यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार. मराठा मर्द होऊनी खुर्द, मराठा मर्द होऊनी खुर्द, छाटल्या शत्रूच्या भुजा, अहो छाटल्या शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा.
तळपे हाती तळपे हाती नंगी तलवार, होऊनी राणा कृष्णवर स्वार, होऊनी राणा कृष्णवर स्वार, होऊनी राणा कृष्णवर स्वार. हर हर करी कडका पारी, हर हर करी कडका पारी, उधळल्या राजांच्या फौजा, आहो उधळल्या राजांच्या फौजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा.
जय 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 शिवाजी,
डोंगर बघायला अशी लवकर टाकली ना, डोंगरावर अशी लवकर टाकली.
जय शिवाजी. पैसा येतोय आमचा?
कसलं भारी दिसतंय बघ. चढतील का चढायला मजा येते.
<laughs> नाही, लिफ्ट आपली जी असते ना चढायला, ठीक आहे, गेली का?
त्याला एक तास लागतो कधी.
तेवढा स्पीड आहे आपला पण सेम तेवढा स्पीड.
एवढाच असेल ना?
ते तीच वरती येते, तीच खाली येते अशी.
तू वरती येते ते
काही नाही, काहीच नाही.
आपण रशी अशी ओढतो ना ती
ती खालची वरती असते, आपण कसं खालून वरती तसं सेम.
गोल हे बघ चाक तिथं. तो आपण ते काय वर गेले की आपण खाली येतो, वर चढले की खाली.
आपण कसं खाली वर खाली करतो तसं.
96ला चालू केला ना
हा अच्छा.
रिस्क पण आहे ना.
पण ज्यांनी आता बघितलं ना स्टॅच्यू पुतला होता ना,
रिस्क आहे.
त्यांनी.
त्यांनी ते जोगन जोगन,
जोक काय जोक
समजा उद्या तर रिस्क आहे शेवटी.
पण त्यांनी मस्त. आणि ह्यांनी लोड वाढवला आता थोडासा. पहिले एक होती ट्रॉली, नंतर दोन, नंतर तीन, आता चार झालं. कसं वाटतं ना?
आलो आपण.
हॅलो. <laughs> आणि लिफ्ट आहे ना तसंच आहे. आपल्या लिफ्टमध्ये पण काय रोपच आहे, काहीच नाही.
एवढं चढतील वाटत.
आणि असंच हेलिकॉप्टरमध्ये बसले वाटतं. यांनी मोजली मिनटं मिनटं सगळे.
परफेक्ट टाइम आहे, 4 मिनिटं परफेक्ट टाइम.
परफेक्ट टायमिंग, एक पण मिनटं फुकट नाही जात, वाया जात नाही.